न हि प्रपश्यामि ममापनुद्याद् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम्। अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम्। पृथ्वीवरील निष्कंटक व धनधान्य संपन्न राज्य आणि देवांचे आधिपत्य असलेले त्रैलोक्याचे राज्य प्राप्त होऊन सुद्धा माझ्या इंद्रियांना शुष्क करणारा शोक दूर होईल असे मला दिसत नाही. हे सकळ कुळ देखोनी जो शोक उपजलासे मनी तो तुझिया वाक्या वाचुनी न जाय आणिके. हे सर्व गोत्रच पाहून माझ्या मनात जो शोक उत्पन्न झाला आहे तो तुझ्या उपदेशा वाचून जाणे शक्य नाही. एथ पृथ्वीतळ आपू होईल हे महेंद्रपदही पाविजेल परी मोह हा न फिटेल मानसींचा. यावेळी पृथ्वीचे संपूर्ण राज्य जरी मला मिळाले किंबहुना इंद्रपद जरी मिळाले तरी माझ्या मनात जो मोह उत्पन्न झाला आहे तो दूर होणार नाही. जैसी बीजे सर्वथा आहाळली तरी सुक्षेत्री जरी पेरिली तरी न विरुढती सिंचली आवडे तैसी. जसे पूर्ण भाजलेले बी चांगल्या सुपीक जमिनीत जरी पेरले आणि त्यास योग्य प्रमाणात पाणी घातले तरी ते उगवत नाही. ना तरी आयुष्य पुरले आहे तरी औषधे काही नोहे एथ एकची उपेगा जाये परमामृत. जिथे सर्व आयुष्यच सरलेले असेल त्यावेळी कोणत्याही औषधाचा काहीच उपयोग होत नाही, तेथे फक्त परमामृतच उपयोगी पडेल.